नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये काही अंमलबजावणी करून शेतकऱ्यांसाठी येथे फायदेपूरक येथे अंमलबजावणी करण्यासाठी हा GR येथे दिलेला आहे. तर मित्रांनो, हा GR आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट. तर यामध्ये शासनाने सुद्धा यासाठी GR निर्गमित केलेला आहे आणि अंमलबजावणी करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा लाभ मिळावा यासाठी येथे केंद्र व राज्य सरकार येथे महत्त्वाच्या येथे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, यामध्ये येथे GR तुम्ही येथे बघू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात येथे हा GR येथे दिलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही दिनांक बघू शकता, 13 डिसेंबर 2024 या दिवशी हा GR येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो, तर यामध्ये येथे प्रस्तावनामध्ये येथे दिलेले आहे. तर यामध्ये तुम्ही सविस्तर येथे आपण येथे वाचून घेऊया. त्याआधी मित्रांनो, <clears throat> येथे बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये 1/2/2019 पासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना रुपये 2000 प्रति हप्त्याप्रमाणे 3 समान हप्त्यात 6000 प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी शेतकरी 6000 या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी 6000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता, तर यामध्ये येथे हे अंमलबजावणी करून यामध्ये सुधारणा करून यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश व राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही खाली बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित आणि eKYC प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे, नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता, तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहिती समजून घ्या. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याचा प्रस्ताव मान्यता देण्याची विनंतीच्या पत्राद्वारे संचालक यांनी केली होती. तर मित्रांनो, यही येथे मान्यता सदर विनंतीस अनुसरून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास दिनांक 10/10/2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याकरता मित्रांनो येथे मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही येथे बघू शकता, ज्या शेतकऱ्यांची eKYC प्रमाणीकरणाने येथे काही अडचणी आल्या, बँक खात्याच्या काही अडचणी आल्या, चुकीच्या पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आले, मित्रांनो ह्या काही तफावती आहे. याकरता मनुष्यबळासाठी एक 411 बाह्य यंत्रणा उपलब्ध करून ह्या प्रकारे सर्व दुरुस्ती करून ह्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ देण्यासाठी हा GR येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा GRच्या माध्यमातून जे शेतकरी अपात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा चुकीच्या पद्धतीने अपात्र केले असेल त्यांना सुद्धा पात्र करून या शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल. तर अशा पद्धतीने हा महत्त्वाचा GR घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर जाता जाता या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.